बुलढाणा जिल्ह्यातील 2023मध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे PI Lande साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सतत प्रयत्न राहिले. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला, ट्रॅक करायला सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेले आहेत आणि ह्याच्यात 5 गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील विशेष करून 16 गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये 14 घरफोड्या आणि 2 जबरी चोरीचे गुन्हे ह्या 5 गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत. अद्याप अजून 4 गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे. या गुन्ह्यामध्ये या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण 105 ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे 256 ग्रॅम चांदीचे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत. या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहेत.
ठीक आहे.